खूप मोठं अधिवेशन झालं आणि त्यातनं मराठवाड्याचे प्रश्न सोडवण्यासाठी खूप मोठी मदत झाली. त्यांच्या आयुष्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा क्षण काय असेल तर शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे जे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये आकृतीबंधाचा प्रश्न होता आणि आकृतीबंधाचा प्रश्न काही केल्या मार्ग लागत नव्हता. वसंतराव पुरके साहेब शिक्षण मंत्री होते, आदरणीय वसंतरावजी काळे साहेब त्यावेळेला आमदार होते विधान परिषदेमध्ये. आमदार काळे साहेबांनी, वसंतरावजी काळे साहेबांनी देडे सरांना सांगितलं की हा प्रश्न तुम्ही लावून धरा, मी तो प्रश्न सभागृहामध्ये लावून धरतो. आणि देडे सरांनी आणि मराठवाड्यातल्या महाराष्ट्रातल्या अनेक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आकृतीबंधाचा प्रश्न नागपूरच्या अधिवेशनावर मोर्चा काढला. प्रचंड मोठ्या संख्येनं तो मोर्चा होता आणि त्या मोर्चामध्ये पांडुरंग देडे साहेबांनी त्याचं नेतृत्व केलं होतं. वसंतराव काळे साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली पांडुरंग देडे साहेबांनी ते अधिवेशनावर, नागपूरच्या अधिवेशनावर तो मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चामध्ये शिक्षण मंत्री वसंतराव पुरके साहेबांनी आकृतीबंध सुटला, आकृतीबंधाचा प्रश्न मिटला हे जाहीर केलं. अशा वेळेला त्यावेळेला.